आवाज उठवा. यामध्ये जर आरोपी करायचंय ना तर या गृहमंत्र्याला devendra fadnavisांना आरोपी करा मित्रांनो, त्याशिवाय काय होणार नाही.
बीडमधील निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी केलेल्या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. आरोपी वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरची ऑफर असल्याचा दावा रणजित कासले यांनी केलाय. कासले यांनी फेसबुकवर एक व्हिडिओ पोस्ट करत हा दावा केलाय. पन्नास हजार कोटींची ऑफर दिल्याचा दावाही त्यांनी केलाय. कासले यांच्या या दाव्यानंतर बीडमधील प्रकरणाची चर्चा सुरू झाली आहे. बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची मला ऑफर होती असा दावा केलाय. बनावट एन्काउंटरसाठी पाच कोटी, दहा कोटी आणि पन्नास कोटी रुपयांची ऑफर दिली जाते असं देखील रणजित कासले यांनी म्हटलंय. कासले यांनी फेसबुकवर एक व्हिडिओ पोस्ट करत खळबळजनक दावा केलाय. रणजित कासले यांचा हा व्हिडिओ बीडमधील सोशल माध्यमांवर चांगलाच व्हायरल होतोय.
ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटचे ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काही संबंध होता का? नाही, पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहेत. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना ते भुकतील माझ्या अंगावर, तर मी काय तो मोठेपणा सोडत नाही. पण मित्रांनो, एन्काउंटर कसा, आता ऐका, एन्काउंटर कसा बोगस केला जातो. तर ते अशी टीम येते एक, जशी चार लोकांची टीम आलेली आहे. पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते, गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी. आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं. मग ते ठरवले की त्याच्यानंतर त्यातले एक पाच सहा जणांची दुसरी टीम निवडली जाते, विश्वासू लोक, आणि मग त्या ठिकाणी जातात ते, जसं अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील. आणि मग त्या ठिकाणी जाऊन एक टीम तयार करतात, तिथली एक अधिकारी, दोन अंमलदार, म्हणजे तीन अंमलदार, एक हवालदार, असे टीम तयार करतात. आणि त्यांना सांगतात की एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, लमसम अमाऊंट देऊन टाकतात, पाच करोड, दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड, जेवढे तुमच्या सर्व्हिसमध्ये तुम्ही कमवणार नाहीत. आणि तुम्हाला परत खात्यात घ्यायची, इन्क्वायरी करायची, आमचंच सरकार आहे, आमचंच सरकार येणार आहे, आम्ही तुम्हाला ह्या खात्यातून, आम्ही तुम्हाला चौकशीतून आम्ही तुम्हाला मुक्त करू, असे ते आश्वासन देतात मित्रांनो. आणि अशा प्रकारे बोगस एन्काउंटर घडवून आणतात. आता मला सांगा, त्या आरोपीला मित्रांनो अशी बेड्या होत्या हातामध्ये, आणि तुम्हाला माहिती नाही, एक बागदोड असते, बागदोड म्हणजे दोरखंड असतो, दोरीनं असं बांधलेलं असतं हात, पूर्ण हात आणि पाय. तर मित्रांनो, अक्षय शिंदेनी कसा एन्काउंटर केला असेल सांगा बरं.
एवढं जर हातकडी आहे आणि जर बागदोड आहे, दोरखंड बांधलेला आहे, तर किती बोगस एन्काउंटर होता. आणि याच्यामध्ये जर आरोपी बनवायचं एसआयटी केंद्राची बनवा मित्रांनो. आवाज उठवा माझा, तुम्ही अजून आवाज उठवत नाही विरोधी पक्षाचे नेते. ही महाराष्ट्र सरकार खरंच नपुसक आहे आणि हे विरोधी पक्ष पक्षाचे सुद्धा नेते नपुसक आहेत. आवाज उठवा. यामध्ये जर आरोपी करायचंय ना तर या गृहमंत्र्याला devendra fadnavisांना आरोपी करा मित्रांनो, त्याशिवाय काय होणार नाही. आणि तरच तरच हे होईल. अहो तुम्हाला सांगतो, देवेंद्र फडणवीस खऱ्या अर्थाने ना, आता मी बीडचा आहे, खऱ्या अर्थाने तो बीडलाच घाबरतो. ते सॉरी माननीय देवेंद्र फडणवीस बीडला घाबरतात फक्त.
रणजित कासले हे बीडच्या सायबर विभागात पोलीस निरीक्षक होते. मागील काही दिवसांपूर्वी त्यांना निलंबित करण्यात आलं. त्यानंतर त्यांनी अनेक दावे त्यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून केलेत. आता वाल्मिक कराड याच्या एन्काउंटरबद्दल केलेल्या दाव्यामुळे खळबळ उडाली आहे. गेल्या काही दिवसांपासून बीडमधील घडामोडीनं राज्याचं लक्ष वेधलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडच्या कायदा सुव्यवस्थेकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. आता त्याच कासलेने केलेल्या नव्या दाव्यानं खळबळ उडाली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.